जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. आपण मागच्या समासांमध्ये गुरुची आवश्यकता, खरा गुरु कसा ओळखायचा, सद्गुरू कोण, सत्शिष्य कोण, खरं ज्ञान कशाला म्हणायचं, बहुधा ज्ञान समर्थ कशाला म्हणतात, हे सगळं अनुभव घेतला. हे सगळं सांगण्यामागे मुद्दा असा होता की आपल्याला म्हणजे समर्थ सगळ्या समाजाला आत्मज्ञानाकडे वळवू इच्छितात, खऱ्या सुखाकडे वळवू इच्छितात. खरं समाधान कशात आहे हे सांगून खऱ्या समाधानाकडे जाण्याच्या मार्गावर आपली पावलं पडतील ना, ह्यासाठी समर्थ धडपडतात. आता मला पटलंय की मला काय नक्की हवंय, मला आता कळलेलं आहे की मला कोण देऊ शकतंय, पण मला जायचं ठिकाण आणि मी कुठे उभा आहे हे जर मला कळलं नाही तर मला अंतर किती पार करायचंय हेही कळणार नाहीये. म्हणून नेमकं अंतर पार कसं करावं हे सांगण्यासाठी आधी अंतर किती आहे हे प्रत्येकाला समजणं गरजेचं आहे. त्याला इंग्लिशमध्ये व्हेअर I stand, मी कुठे उभा आहे आत्ता आणि मला जायचं आहे कुठे, म्हणजे त्याप्रमाणे मला माझा वेग निश्चित करायला हवा. समर्थ इथे आपल्याला सांगतात की कोण कुठे उभा आहे हे बघण्यासाठीची लक्षणं काय काय आहेत ते आपल्याला समर्थ ह्या उरलेल्या चारही समासांमध्ये सांगतात. समर्थ सगळ्या समाजाचे चार विभाग करतात, प्रामुख्याने विभाग दोन, एक मुक्त आणि एक बद्ध, म्हणजे एक बांधलेला आणि एक न बांधलेला म्हणजे मोकळा, असा आपण विचार करूया. पण जे बांधलेले आहेत ना त्यांचे तीन भाग येतात. एक पूर्ण बांधलेला आहे, एक ज्याला कळलंय की मी बांधला गेलोय आणि ज्याच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली की सुटावं, आणि तिसरा टप्पा ज्याला कळलंय मी बांधलाय, ज्याच्या मनात इच्छा आहे सुटायचंय आणि ज्याने सुटण्यासाठी सुरुवात केली गेलेली आहे. हे तीन प्रकार कुठले? तर समर्थ म्हणतात बद्ध, परिपूर्ण बांधलेला, एक मुमुक्षू ज्याला कळलंय मी बांधला गेलोय आणि ज्याच्या ठिकाणी इच्छा निर्माण झाली सुटायची, आणि जो धडपड करू लागला आहे हे बंधन सोडवण्यासाठी त्याला म्हणायचं साधक, आणि ज्याचं बंधन सुटलंय त्याला म्हणायचं सिद्ध, मोकळा, मुक्त. असे हे चार प्रकार आहेत. आता ह्या पुढच्या चारही समासांमध्ये, म्हणजे हा धरून पुढच्या चार समासामध्ये समर्थ आपल्याला ह्या चार जणांची लक्षणं सांगतात. लक्षणं का सांगायची? म्हणजे आपल्याला ओळखता यावं. दासबोध, मी जसं मागे एकदा सांगितलं होतं आपल्याला, दासबोध हा हे लाईफ मॅन्युअल आहे, जगण्याचं पुस्तक असं म्हणूया आपण. वास्तविक आता ग्रंथ आहे हा, ग्रंथराज ज्याला म्हणतात. परंतु माझ्या जगण्यासाठी मला नेमकं मिळवायचं आहे काय हे ज्यांना समजलंय आणि ते माझ्याकडनं आचरून घेण्याच्या क्रिया ज्यातनं प्रदर्शित होत आहेत, ज्यातनं मार्गदर्शित होत आहेत, असं कुठलं असेल तर तो हा ग्रंथ आहे. अर्थात सगळ्या संतांचे ग्रंथ ह्या प्रकारचे आहेत, परंतु आत्ता आपण दासबोधाचा विचार करतोय म्हणून प्रामुख्याने दासबोध. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे दासबोध हा लक्षणांचा ग्रंथ आहे. नेमकं समजावं मी कसा आहे, कसं कळणार मला? बघा, लोकांनी आपल्याला सांगितलं ना आपल्या चुका की त्या जास्ती लागतात, पण आपलं आपल्याला कळले ना चूक की ती लागत नाही, उलट सुधारणा होते. म्हणून समर्थ आपल्याला चुका न सांगता लक्षणं सांगतायत. आता तुम्ही कुठे चुकताय तुमचं तुम्ही बघा, काय नेमकं केलेलं आहे समर्थांनी. म्हणून समर्थ ह्या समासामध्ये आपल्याला बद्धाची लक्षणं सांगायला घेतात. समर्थ म्हणतात, मानवाचे वर्गीकरण चार, ऐकतयाचे लक्षण चत्वार ते कोण कोण, बद्ध मुमुक्षु साधक जाण, चौथा सिद्ध. चार प्रकार, बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध. ह्या वर्गीकरणामध्ये आता आपण ह्या समासामध्ये प्रामुख्याने बद्ध म्हणजे बांधलेला ह्याचा विचार करणार आहोत. काय म्हणतात समर्थ? आता बद्ध तो जाणीजे ऐसा, अंधारीचा अंध जैसा, चक्षुवीण दाही दिशा शून्याकार. आता बद्ध तो जाणीजे ऐसा, कसा? आता जाणा असा, अंधारीचा अंध जैसा, म्हणजे पूर्ण अंधार आहे आणि त्या अंधाऱ्या कोठडीमध्ये आंधळा बसलेला आहे. काय छान उदाहरण दिले समर्थांनी. अंधार, सगळीकडे अंधार आहे, म्हणजे काही कळत नाहीये आणि मला काही बाहेर दिसत नाहीये, मला काही कळत नाहीये, हेही ज्याला कळत नाहीये म्हणजे आंधळा. असं वर्गीकरण समर्थांनी इथे केलेलं आहे. हं? म्हणजे पूर्ण अज्ञान आणि अज्ञानाचं ज्ञान नाही त्याचंही अज्ञान, म्हणजे तो अंधारीचा अंध, आंधळ्या खोलीतला आंधळा.
काही कळत नाही. आपण आंधळ्या जे व्यक्तींना चक्षू नाहीत असं धरा, आणि ज्यांना चक्षू नाहीत, डोळे नाहीत, आंधळे ज्यांना म्हणतो आपण, तर अशा व्यक्तींचं आयुष्य डोळस व्यक्तींना कळतं किती अवघड आहे. आता त्या आंधळ्या व्यक्तींना कळत नाही किती अवघड आहे, कळतंय, पण आता करू काही शकत नाहीयेत, कारण आता त्याच्यात बदल काही होणार नाहीयेत. त्यांचं जगणं जितकं अवघड असतं, पण हे कळतं कोणाला? डोळस माणसाला. म्हणजे आंधळे कोणाच्या आधाराने जगतायत? डोळसांच्या आधाराने कार्य करू शकतात. तसं जो बद्ध आहे त्याला तारण्यासाठी सिद्ध लागतो. मग हा बद्ध आहे, मला दिसत नाहीये हे त्याला आधी समजायला लागतं. पूर्ण अंधार, परिपूर्ण अंधार आहे. तर त्या अंधाराची गंमत काय आहे, आपण जर समजा एखाद्या पूर्ण अंधार असणाऱ्या डीप ब्लॅक परिपूर्ण अंधार त्या खोलीमध्ये बसलो आणि डोळे उघडले ना, तर फरकच कळत नाही. डोळे उघडे आहेत का बंद आहेत मलाच कळत नाही. म्हणजे मी डोळे उघडले तरी तेच दिसतं आणि डोळे बंद केले तरी तेच दिसतं. थोडक्यात माझ्या दृष्टीला दुसरं काही दिसत नाही. तसं अज्ञान या बद्धाचं होतं, त्याला दुसरं काही दिसत नसतं, पूर्ण अंधारी डोळ्यासमोर. समर्थ काय म्हणतात? न दिसे नेणे, त्याचं लक्षण काय? न दिसे नेणे कर्माकर्म, न दिसे नेणे धर्माधर्म, न दिसे नेणे सुगम परमार्थ पंथ. त्याला दिसत नाही. काय काय दिसत नाही? तो आंधळा आहे, अंधारा खोलीत आहे, अज्ञानात आहे. का त्याला काय काय दिसत नाही त्याची यादी देतात समर्थ. या समासामध्ये डोळसांना जे दिसतं आहे, म्हणजे ज्यांचा विवेक जागा झालाय त्यांना जे दिसतंय त्याची यादी दिली, किंवा ज्यांचा विवेक जागा नाही अशा आंधळ्यांना काय काय दिसत नाही त्या दोन्ही याद्या सारख्याच, त्याची यादी इथे समर्थ देतात. सुरुवात करतात न दिसे नेणे कर्माकर्म. कर्म कुठलं आणि अकर्म कुठलं, चांगलं कर्म काय आणि वाईट कर्म काय कळतच नाही. न दिसे नेणे धर्माधर्म, चांगला धर्म कुठला आणि वाईट धर्म कुठला कळत नाही. त्याला कळतच नाही हे चांगलं आहे का हे वाईट आहे. त्याला कळतच नाहीये मी कृती करतोय ही माझ्या भल्यासाठी आहे का माझं अनहित करणार आहे. म्हणजे कळत नाही. ही थीम, ही गोष्ट सतत आहे. आपल्यालाही कळत नाहीये. काय कळत नाहीये? मला कळत नाहीये हे कळणं हे भाग्य आहे, पण आत्ता ह्या विषयात मला कळत नाही हेही कळत नाहीये. किती अवघड आहे कळणं. खरं तर सगळा खेळ कळण्याचा आहे.
माणसाला कळून हवं असतं, पण कळत नाही हे कळत नसेल, आता सांगा त्याला कसं कळायचं की कळत नाहीये. तुम्ही म्हणाल बुवा हे तुम्ही काय बडबडताय, हे जे कळलं नाही की नाही त्याचं गंमतच कळण्यात आहे. पण आता आपण विषयाकडनं पुढे जाऊ, नाही तर म्हणाल बुवा तुम्ही नुसत्या गोलांट्या उड्या मारताय. समर्थ काय म्हणतात, चक्षुवीण दाही दिशा न दिसे नेणे सुगम परमार्थ पंथ. त्याला परमार्थ पंथ दिसत नाही. हे न दिसणं इथे समर्थ स्ट्रेस करतात. थोडक्यात सांगायचं अविवेक, त्याच्या ठिकाणी विवेक नाही. विवेक या शब्दाचा अर्थ आहे निवाडा करणे, चांगलं आणि वाईट याचा तो निवाडाच करत नाही. थोडक्यात वाईट आणि चांगलं दोन्ही करत असतो. समर्थ म्हणतात चांगलं जे जे असेल ते ते त्याला आवडत नाही. म्हणजे दया नाही, करुणा नाही, आर्जव नाही, मैत्री नाही, शांती नाही, क्षमा नाही, या नावबद्ध. त्याच्या आर्जव नसते, लोकांपाशी त्याचं प्रेम नसतं, मैत्री करू शकत नाही, दुसऱ्याबद्दलची जाणीव त्याच्या अंतःकरणाला कधी स्पर्शच करत नाही. त्याला फक्त मी आणि माझं ह्याच्या भोवती तो फिरत असतो. त्याचा सगळा आयुष्याचा विचाराचा खटाटोप, संपूर्ण आयुष्याचा क्रियांचा खटाटोप हा फक्त मी आणि माझं ह्याच्या भोवती फिरत असतं. समर्थ म्हणतात दया नाही, करुणा नाही, आर्जव नाही, मैत्री नाही, शांती नाही, क्षमा नाही, या नावबद्ध. त्याला शांती नाही. विचार करा, जो सातत्याने मी आणि माझ्या भोवती गुंतलेला आहे त्याला शांती असायची कशी? कारण अशांती ज्याने प्राप्त होते त्याचं कारणच मुळी मी आणि माझं आहे. तर तो जर ह्या मी आणि माझ्या भोवती फिरत असेल तर त्याला अशांतीच प्राप्त होणार आहे, म्हणजे शांतीचा अभाव असणार आहे. म्हणून समर्थ इथे म्हणतात सुलक्षणांची कुठलीही रेष त्याच्या आयुष्यात नसते. म्हणजे चांगली लक्षणं नसतात, म्हणजे वाईट लक्षणं असतात, असं समर्थांना सांगायचंय. मग चांगलं आणि वाईट कशाच्या आधाराने? संत आणि ऋषीमुनी यांनी ज्याला चांगलं म्हटलंय ना ते चांगलं, आणि त्यांनी ज्यांना वाईट म्हटलंय ते वाईट. यातला वाईटाचा जो भाग आहे तो सगळाच्या सगळा त्यांच्या आयुष्यामध्ये प्रादुर्भाव असतो, त्यांच्या आयुष्याने प्रकर्षाने दिसत असतो. म्हणून समर्थ इथे म्हणतात कसा असतो तो? बहुकाम, बहुक्रोध, बहुगर्व, बहुमद, बहुद्वंद्व, बहुखेद या नावबद्ध, बहु अभिमान, बहुताठा, बहु अहंकार, बहुफाटा, बहु कुकर्माचा साठा या नावबद्ध. त्याला भयंकर काम असतो, त्याला भयंकर क्रोध असतो, त्याला भयंकर द्वेष असतो. थोडक्यात षडरिपू जे सांगितलेले आहेत ते सगळेच्या सगळे सहाच्या सहा त्याच्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात असतात. काम आहे, क्रोध आहे, पण काम या शब्दाने प्रत्येक गोष्ट मला हवी, दिसली वस्तू किती हवी आपल्याला. खरं सांगायचं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये असंख्य वस्तू आपण घरामध्ये आणत असतो ज्यांचा मला काही उपयोग नसतो, पण ती बघितली ना की असं वाटतं ह्याचा उपयोग होईल. हे जे उपयोग होईल असं जे वाटत असतं ना, तेच प्रपंचाचं मूळ आहे. मला गरजेची आहे का आणि मला आवश्यक आहे का ह्याच्या निकषावर न बघता मला गरजेची होऊ शकेल ह्या निकषावर जेव्हा आपण ती विकत घेतो ते संसाराचं मूळ आहे. मला आवश्यकच नाही, अनावश्यक गोष्टींचा त्याग. पण हे बद्धाच्या ठिकाणी ह्याच गोष्टीचा परिपूर्ण अभाव असतो, नसतंच. त्याला प्रत्येक गोष्ट हवीशी वाटते, दिसली गोष्ट किती हवी. आणि याचं उत्तम उदाहरण आहे किंबहुना ह्याच्यावर आत्ता चालू आहे मॉल सिस्टीम. वस्तू संपूर्ण समोर दिसत असतात, मला गरजेची नसली. किंबहुना अनेक वेळा असा अनुभव येतो, मला गरजेची एकच वस्तू असते, तिथे गेल्यानंतर माझी गरज वाढते. हा सगळ्यांचा अनुभव आहे. आणि मग घ्यायला गेलो एक वस्तू, घेऊन आलो दहा, असं घडतं. हेच मला हवंसं वाटणे हा काम आहे. मला हवंय आणि मिळालं नाही, क्रोध. मला हवंय, मला न मिळता दुसऱ्याला मिळालो, मत्सर. मला कोण काय करील ही भावना आली, मद. षडविकार. थोडक्यात या षडविकारांचा प्रचंड मोठा भार आहे आणि हा भार त्या बद्धाच्या ठिकाणी असतो. म्हणून समर्थ म्हणतात, बहुकल्पना, बहुकामना, बहुतृष्णा, बहुवासना, बहु ममता, बहुभावना या नावबद्ध. त्याला कामना भरपूर असतात, त्याला इच्छा भरपूर असतात. प्रत्येक गोष्ट ह्या जगातली, संसारातली सगळ्या गोष्टी त्याचा उपभोग घ्यायचा असतो. कारण बद्धाच्या ठिकाणी हा भाव दृढ असतो, मला या वस्तूतून सुख मिळणार आहे, हा भाव दृढ असतो. किंबहुना ह्याला दुसऱ्या वाक्यात त्याच्या ठिकाणी हा अविवेक असतो. ह्या मायेतून सुख आणि समाधान आणि शांतीची प्राप्ती होईल असा विचार म्हणजे बद्धाचं मूळ आहे. म्हणून समर्थ म्हणतात, ही जी सुदृढ शारीरिक उपभोगाची जी भावना आहे, या विषयांच्या सुखाची जी भावना आहे, ती दृढमूल झालेली दिसते, त्याला म्हणायचं बद्ध, बांधलेला. तो बद्ध आहे, बांधलाय कशाने? देहबुद्धीच्या बेडीने तो बांधलेला आहे. म्हणजे देहबुद्धी पक्की आहे किंवा मी देह आहे ही भावना दृढ आहे, असा जो आहे तो बद्ध. तो काय करतो? परमार्थाचा अनादर, प्रपंचाचा अत्यादर, संसारभार जोजार या नावबद्ध. त्याला ह्या प्रपंचाचा भार वाहणे ह्याच्यात आनंद वाटतो. म्हणून समर्थ म्हणतात, त्याचं एक छान लक्षण काय आहे? काया वाचा आणि मने, चित्ते वित्ते जीवे प्राणे, द्रव्यदारेचे करी भजन या नावबद्ध. कायेन, वाचेन आणि मनाने. पैसा, ह्या एका गोष्टीचं चिंतन चालू राहतं. किंबहुना आज सगळ्या ठिकाणी ते दिसतंय. काया, वाचा आणि मन माझ्या सगळ्या तीन प्रकारच्या ह्या शक्ती ह्या केवळ आणि केवळ पैसा कसा मिळवेन ह्याच्याच पोटी धावताना दिसतात, ह्याच्याच भोवती गुंडाळलेल्या दिसतात. कारण मी हे पक्कं धरलंय, पैसा हे माझ्या समाधानाचं कारण आहे. पैशातून वस्तू आणि वस्तूतून समाधान, आणि इथे सगळी गडबड होऊन जाते. कारण जितक्या वस्तू तेवढं खरं सांगू का, मेंटेनन्स वाढतो ना, सरळ सरळ भाग आहे हा. मेंटेनन्स वाढला की ते सुखाचं कारण होणार आहे का दुःखाचं कारण होणार आहे? म्हणजे ते दुःखाचं कारण आहे. म्हणजे मी ज्याला सुखाचं कारण मानतोय ते प्रत्यक्षात दुःखाचं कारण आहे हे कळत नाही, त्याला म्हणायचं बद्ध. सोपी व्याख्या. असं समर्थ म्हणतात. म्हणून काया वाचा आणि मने चित्ते वित्ते जीव प्राण द्रव्यदारेचे करी भजन या नाव बद्ध. असा जो बद्ध आहे त्याला आपण ह्यातनं सुटावं अशी केव्हा तरी इच्छा होऊ शकते. अशाची लक्षणं पुढच्या समासात सांगतात समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.